नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या the age of gill या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आज तुम्ही या व्हिडिओमधून जे काही नवीन शब्द शिकाल त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. एज, ए जी ई, एज म्हणजे युग. तुम्ही सर्वांनी एज या शब्दाचा अर्थ वय असा ऐकलेला असेल. The age of gill या आर्टिकलनुसार येथे एज या शब्दाचा अर्थ युग असा दिलेला आहे. Series, S E R I E S, series म्हणजे मालिका. Shows, S H O W S, shows म्हणजे दर्शवते. शोज या शब्दाचा अर्थ सर्वांनी शो म्हणजेच रियालिटी शो असा ऐकलेला असेल. येथे आर्टिकलनुसार शोज या शब्दाचा अर्थ दर्शवणे असा होतो. Forged, F O R G E D, forged म्हणजे घडवले किंवा निर्माण केले. Distinctive, D I S T I N C T I V E, distinctive म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण. Identity, I D E N T I T Y, identity म्हणजे ओळख. लाय, एल I E, लाय म्हणजे समोर असलेले. लाय या शब्दाचा अर्थ सर्वांनी खोटे बोलणे असा ऐकलेला असेल. या आर्टिकलनुसार येथे लाय या शब्दाचा अर्थ समोर असलेले असा दिलेला आहे. Ahead, A H E A D, ahead म्हणजे पुढे. Securing, S E C U R I N G, securing म्हणजे मिळवणे किंवा निश्चित करणे. Herald, H E R A L D, herald म्हणजे उद्घोष करणे किंवा जाहीर करणे. Arrival, A double R I V A L, arrival म्हणजे आगमन. Threshold, T H R E S H O L D, threshold म्हणजे उंबरठा. Greatness, G R E A T N E double S, greatness म्हणजे महानता. Furiously, F U R I O U S L Y, furiously म्हणजे जोरात किंवा उग्रपणे. Waving, W A V I N G, waving म्हणजे फडफडवणे. Balcony, B A L C O N Y, balcony म्हणजे गॅलरी किंवा balcony. Cliff hanger, C L I double F, cliff, H A N G E R, hanger, cliff hanger म्हणजे उत्कंठावर्धक प्रसंग. Momentously, M O M E N T O U S L Y, momentously म्हणजे ऐतिहासिक पद्धतीने. Devils, D E V I L S, devils म्हणजे भूत. डेव्हिल्स या शब्दाचा शब्दशः अर्थ भूतच होतो. येथे आर्टिकलनुसार भारताच्या कपिल देवच्या टीमसाठी वापरलेला शब्द आहे. ते खूप छान क्रिकेट खेळायचे, त्यामुळे त्यांना भूताची उपमा दिलेली आहे. Raising, R A I S I N G, raising म्हणजे उंचावणे किंवा उचलणे.
Destiny, D E S T I N Y, destiny म्हणजे नशीब किंवा भविष्य. Dawn, D A W N E D, dawn म्हणजे सुरुवात झाली. डॉन या शब्दाचा आणखी एक अर्थ पहाट असाही होतो. Brooding, B R double O D I N G, brooding म्हणजे गंभीर किंवा काळजीयुक्त. Even, E V E N, even म्हणजे जरी. Hollow, H O double L O, hollow म्हणजे पोकळ किंवा निरर्थक. Triumph, T R I U M P H, triumph म्हणजे विजय. Test series, T E S T, test, S E R I E S, series, test series म्हणजे कसोटी मालिका. Drew, D R E W, drew म्हणजे बरोबरीत संपली. Become, B E C O M E, become म्हणजे बनले. Reference, R E F E R E N C E, reference म्हणजे संदर्भ. Metaphor, M E T A P H O R, metaphor म्हणजे रूपक. मेटाफर या शब्दाचा दुसरा अर्थ कल्पना करणे असाही होतो. Reemergence, R double E M E R G E N C E, reemergence म्हणजे पुनरागमन. Precursor, P R E C U R S O R, precursor म्हणजे पूर्वसूचक. Better moments, B E double T E R, better, M O M E N T S, moments, better moments म्हणजे अधिक चांगले क्षण. Watershed, W A T E R S H E D, watershed म्हणजे निर्णायक किंवा बदल घडवणारा. Event, E V E N T, event म्हणजे घटना. Flawless, F L A W L E double S, flawless म्हणजे निर्दोष. Shown, S H O W N, shown म्हणजे दाखवले. Spine, S P I N E, spine म्हणजे कणा किंवा धैर्य. Steel, S T double E L, steel म्हणजे दृढता. Bite, B I T E, bite म्हणजे झेलणे किंवा सहन करणे. Bullet, B U double L E T, bullet म्हणजे गोळी किंवा कठीण प्रसंग. Attitude, A double T I T U D E, attitude म्हणजे वृत्ती. Surrender, S U double R E N D E R, surrender म्हणजे शरण जाणे. Lingered, L I N G E R E D, lingered म्हणजे राहिल्या. Boarded, B O A R D E D, boarded म्हणजे चढले. बोर्डेड हा शब्द आपण जेव्हा विमानात चढतो तेव्हा वापरतात. Heathrow, H E A T H R O W, Heathrow हे एका विमानतळाचे नाव आहे जे लंडनमध्ये आहे. Nearly, N E A R L Y, nearly म्हणजे जवळपास. Captaincy, C A P T A I N C Y, captaincy म्हणजे नेतृत्व.
Untested, U N T E S T E D, untested म्हणजे अजमावले न गेलेले. Callow, C A double L O W, callow म्हणजे अपरिपक्व. Injury, I N J U R Y, injury म्हणजे दुखापत. Ragged, R A double G E D, ragged म्हणजे विस्कळीत किंवा फाटलेले. Edges, E D G E S, edges म्हणजे कडे किंवा मर्यादा. Stalwarts, S T A L W A R T S, stalwarts म्हणजे दिग्गज खेळाडू. Recently, R E C E N T L Y, recently म्हणजे अलीकडे. Retired, R E T I R E D, retired म्हणजे निवृत्त झाले. Course, C O U R S E, course म्हणजे दरम्यान. Summer, S U double M E R, summer म्हणजे उन्हाळा किंवा उन्हाळी हंगाम. Cleared, C L E A R E D, cleared म्हणजे स्पष्ट केल्या. Most, M O S T, most म्हणजे बहुतेक. Instincts, I N S T I N C T S, instincts म्हणजे सहज बुद्धी. Wisdom, W I S D O M, wisdom म्हणजे शहाणपणा. Poise, P O I S E, poise म्हणजे समतोल. Lead, L E A D, lead म्हणजे नेतृत्व करणे. Side, S I D E, side म्हणजे संघ किंवा बाजू. Leadership, L E A D E R S H I P, leadership म्हणजे नेतृत्व. Elevated, E L E V A T E D, elevated म्हणजे उंचावली किंवा वाढवली. Among, A M O N G, among म्हणजे यामध्ये किंवा मध्ये. Batsman, B A T S M E N, batsman म्हणजे फलंदाज. Only, O N L Y, only म्हणजे फक्त. Scored, S C O R E D, scored म्हणजे धावा केल्या. Average, A V E R A G E, average म्हणजे सरासरी. Contributions, C O N T R I B U T I O N S, contributions म्हणजे योगदान. Openers, O P E N E R S, openers म्हणजे सलामीवीर. Effervescent, E double F E R V E S C E N T, effervescent म्हणजे उत्साही किंवा चैतन्यशील. Captured, C A P T U R E D, captured म्हणजे टिपले किंवा दर्शवले. Resilience, R E S I L I E N C E, resilience म्हणजे चिकाटी. Broken, B R O K E N, broken म्हणजे मोडलेले. टो, टी ओ ई, टो म्हणजे पायाचे बोट. Besides, B E S I D E S, besides म्हणजे याशिवाय. Shellacking, S H E double L A C K I N G, shellacking म्हणजे जबरदस्त फलंदाजी किंवा धुलाई. Pair, P A I R, pair म्हणजे जोडी.
Illustrated, I double L U S T R A T E D, illustrated म्हणजे दाखवले किंवा उदाहरण दिले. Virtues, V I R T U E S, virtues म्हणजे गुण. Ideal, I D E A L, ideal म्हणजे आदर. Successor, S U double C E double S O R, successor म्हणजे उत्तराधिकारी. Drop, D R O P, drop म्हणजे स्थान गमावणे किंवा वगळणे. Hole, H O L E, hole म्हणजे पोकळी किंवा रिक्त जागा. Unshakable, U N S H A K E A B L E, unshakable म्हणजे अढळ. Grit, G R I T, grit म्हणजे चिकाटी. Unflinching, U N F L I N C H I N G, unflinching म्हणजे न डगमगणारा. Emphasised, E M P H A S I S E D, emphasised म्हणजे ठळकपणे दाखवले. Seam bowling, S E A M, seam, B O W L I N G, bowling. Seam bowling हा वेगवान गोलंदाजीचा एक प्रकार आहे. Department, D E P A R T M E N T, department म्हणजे विभाग. Fiercely, F I E R C E L Y, fiercely म्हणजे जोरदार. Combative, C O M B A T I V E, combative म्हणजे लढवय्या. Collective, C O double L E C T I V E, collective म्हणजे एकत्रित. Spirit, S P I R I T, spirit म्हणजे आत्मा किंवा भावना. Individual, I N D I V I D U A L, individual म्हणजे वैयक्तिक. Splendour, S P L E N D O U R, splendour म्हणजे तेज किंवा वैभव. Blending, B L E N D I N G, blending म्हणजे मिश्रण. Frictionlessly, F R I C T I O N L E double S L Y, frictionlessly म्हणजे सुसंगतपणे किंवा गतीने. Portrait, P R O T R A I T, portrait म्हणजे चित्र किंवा रूपरेषा. Incomplete, I N C O M P L E T E, incomplete म्हणजे अपूर्ण. Imperfect, I M P E R F E C T, imperfect म्हणजे त्रुटीपूर्ण. Without, W I T H O U T, without म्हणजे शिवाय. Stumbles, S T U M B L E S, stumbles म्हणजे अडखळणे. Optimally, O P T I M A double L Y, optimally म्हणजे उत्तम प्रकारे. Depth, D E P T H, depth म्हणजे खोली किंवा सखोलता. Promising, P R O M I S I N G, promising म्हणजे आशाजनक.
Youngsters, Y O U N G S T E R S, youngsters म्हणजे तरुण खेळाडू. Upskill, U P S K I double L, upskill म्हणजे कौशल्य वाढवणे. Smarter, S M A R T E R, smarter म्हणजे अधिक चतुर. Field, F I E L D, field म्हणजे क्षेत्र किंवा मैदान. Placements, P L A C E M E N T S, placements म्हणजे स्थान किंवा मांडणी. Fascinating, F A S C I N A T I N G, fascinating म्हणजे मंत्रमुग्ध करणारे. Frustrating, F R U S T R A T I N G, frustrating म्हणजे निराशाजनक. Boundless, B O U N D L E double S, boundless म्हणजे अमर्याद. Optimism, O P T I M I S M, optimism म्हणजे आशावाद. Upon us, U P O N, upon, U S, us, upon us म्हणजे आपल्यावर. धन्यवाद.